आमदार रोहित पवार यांनी नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये संतोष बांगर यांचा शाळेतील विद्यार्थ्यांसोबत संवाद साधतानाचा व्हिडिओ दिसतो आहे. यावर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी रोहित पवार यांनी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुका जवळ आल्या असून पुढील महिन्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष, पदाधिकारी आणि संपूर्ण कार्यकर्ते निवडणुकीच्या कामाला लागले आहेत. सध्याचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष असून लोकसभेनंतरच विधानसभा निवडणुकाही लागतील. त्यामुळं आमदार खासदारांचा लोकांजवळ जाऊन संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. त्यातच Shivshena शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी एका शाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला, ज्यामध्ये आईवडील मला मतदान करत नसतील तर दोन दिवस जेवण न करण्याचा सल्ला दिला. त्यावरून आमदार रोहित पवार आक्रमक झाले असून या संदर्भात संतोष बांगर यांच्यावर कारवाईची मागणी होते आहे.
पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि पप्पानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण सल्ला कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात, कोणाला?
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज फॉलो करा.